नमस्कार, चला तर मग बनवूयात अगदी सोप्या पद्धतीने रुचकर असा सोया पुलाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी एक बाऊल तांदूळ घेतलेत, त्याच्यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे. हा सोया पुलाव अगदी पटकन बनतो आणि चवीलासुद्धा छान लागतो आणि हा बनवायला जास्त वेळही लागत नाही. अगदी घाईच्या वेळेस आपण हा सोया पुलाव पटकन बनवू शकतो. तांदूळ धुतल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी घालून ठेवायचं आणि अर्धा तास तांदूळ भिजायला ठेवायचे. सोयाबीन मी दहा मिनटं आधी भिजत घालून ठेवलेलं होतं, तर सोयाबीनमधलं पाणी काढून घ्यायचं. अर्धा बाऊल एवढे हे सोयाबीन झालेले आहेत, त्याच्यामध्ये अर्धा वाटी दही घालून घ्यायचं आणि थोडा बिर्याणी मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे व्यवस्थित सोयाबीनला लावून दहा मिनटं तसंच मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. सोयाबीनमध्ये प्रोटीन जास्त असतात, त्याच्यामुळे अधूनमधून सोयाबीन खायला काही हरकत नाही आणि जे व्हेज खाणारे आहेत त्यांच्यासाठी तर सोयाबीन हा उत्तम पर्याय आहे. कढईमध्ये थोडं तेल घालायचं आणि एक चमचाभर तूप घालायचं. हे थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये जिरं घालायचं, एक मसाला वेलची, दोन हिरवी वेलची, दोन तीन लवंग आणि सहा सात काली मिरी घातली आहेत. त्याच्यानंतर एक मोठा कांदा उभा चिरून घेतला आहे, तो सुद्धा घालून घ्यायचा. तीन हिरव्या मिरच्यामध्ये चिरून घेतल्यात उभ्या, त्यासुद्धा घालून घ्यायच्या आणि कांदा छान फोडणीमध्ये परतून घ्यायचा. कांदा आपल्याला थोडासा लालसर करायचा आहे, जास्त आपल्याला लालसर करायचा नाही आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं, म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल आणि अगदी मऊ होईल. कांदा थोडाफार भाजलेला आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट घालून घ्यायची आणि एक टोमॅटो उभा चिरून घेतला आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आणि फोडणी चांगली परतून घ्यायची. त्यानंतर मसाले घालायचे. हळद, दीड चमचा मालवणी मसाला आणि एक चमचा बिर्याणी मसाला. अर्धा चमचा बिर्याणी मसाला आपण आधीच सोयाबीनमध्ये घातलेला आहे, त्याच्यामुळे मी इथे एक चमचा बिर्याणी मसाला घातला आहे आणि खडे मसालेसुद्धा घातलेले आहेत. आता हे मसाले छान परतून घ्यायचे. मसाले कढईच्या तळाशी लागतात, त्याच्यामुळे मी थोडं याच्यामध्ये पाणी घालणार आहे. पाणी घालून थोडं मिक्स करायचं आणि मसाले चांगले परतून घ्यायचे, म्हणजे कढईच्या तळाशी मसाले लागणार नाहीत. फोडणी चांगली परतून घेतली की त्याच्यामध्ये मॅरिनेशन केलेले सोयाबीन घालून घ्यायचे. सोयाबीनसुद्धा फोडणीमध्ये चांगलं परतून घ्यायचं. याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तर तुम्ही भाज्यासुद्धा ॲड करू शकता, पण आमच्या घरी सोयाबीन पुलाव खूप आवडतो, त्याच्यामुळे मी फक्त सोयाबीन वापरलेला आहे.
फोडणी आपण परतून घेतोय तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एक बाऊल तांदूळ आहे तर दीड बाऊल मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता तांदूळसुद्धा छान भिजलेले आहेत तर तांदूळसुद्धा फोडणीमध्ये घालून घ्यायचे आणि एक दोन मिनटं तांदूळसुद्धा फोडणीमध्ये चांगले परतून घ्यायचे.
तांदूळ चांगले भिजलेले आहेत त्याच्यामुळे जास्ती पाण्याची सुद्धा गरज भासणार नाही. पाणी कमी घालायचं म्हणजे आपला हा सोयाबीन पुलाव मोकळा सुटसुटीत होईल. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अशा पद्धतीने डायरेक्ट कुकरलासुद्धा बनवू शकता. कुकरला लावून फास्ट गॅसवरती दोन शिट्ट्या द्यायच्या आणि कुकर पूर्ण थंड झाल्यावरती ओपन करायचा, म्हणजे आपला हा मस्त पुलाव बनून तयार होईल. पण ही पद्धतसुद्धा आपली अगदी सोपी आहे आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. तांदूळसुद्धा मी परतून घेतलेत आणि नंतर त्याच्यामध्ये पाणी घातले. मी दीड बाऊल पाणी ठेवलं होतं तर त्याच्यातलं पूर्ण पाणी घातलेलं नाही, एक बाऊल एवढंच पाणी मी त्याच्यामध्ये घातलं आहे आणि वरून कोथिंबीर घातली आहे. परत एकदा मिक्स करायचा आणि आपला पुलाव शिजू द्यायचा. याच्यातलं थोडं पाणी कमी व्हायला पाहिजे. पुलावमधलं पाणी कमी झालं आहे, एकदा आपण कावेळता फिरवून घ्यायचा. गॅस पूर्ण स्लो करायचा आणि झाकण ठेवायचं. तुम्ही बघू शकता आपले तांदूळ बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आता गॅस पूर्ण स्लो करायचा आणि याच्यावरती झाकण ठेवायचं. पाच ते सात मिनटं झाकण ठेवायचं आहे. सात मिनटं झालेली आहेत, मी झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकता आपला छान असा मोकळा सुटसुटीत पुलाव बनून तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर घालायची. अगदी मोकळा सुटसुटीत आणि चवीलाही अप्रतिम असा हा पुलाव लागतो. तुम्ही नक्की बनवून बघा. हा सोयाबीन पुलाव बनवायला जास्ती वेळही लागत नाही. घाईच्या वेळेस अगदी आपण पटकन बनवू शकतो. जी बॅचलर मुलं आहेत तीसुद्धा अगदी पटकन बनवून खाऊ शकतात. आपल्यालासुद्धा कधीकधी जेवण बनवायला कंटाळा येतो, तर अशा पद्धतीने आपण झटपट पुलाव बनवून खाऊ शकतो. आपल्या चॅनलवरती जेवणाच्या सिरीज चालू आहेत, तर आपले जेवणाचे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचे व्हिडिओ मी अपलोड करत असते, ते व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअरसुद्धा करा. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून खूप खूप धन्यवाद. आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.